मुलांना त्यांच्यासाठीच असा खास वेळ देणं म्हणजे उत्तम पालकत्व. मुलांमध्ये मूल होऊन खेळणं, बागडणं ज्यांना जमतं ते पालक मुलांचे भावी आयुष्याचे सच्चे मित्र असे नवे नातेच फुलवत असतात जणू. शेट्येज् कॉन्शियस पॅरेंटिंगच्या या बालकट्ट्यावर असेच काही सुदृढ नाते जोपासणारे बालक आणि पालक आहेत. आजच्या या व्हिडिओत आजोबा आपल्या नातू आणि मुलीबरोबर कसा छान संवाद साधत आहेत, तीन जनरेशनचे नातेही किती सुंदर फुलू शकते पहा बरं.
अहो बाबा, कुठे चालला आहात तुम्ही?
बँकेत चाललोय.
अहो, तुम्ही मास्क विसरले, सॅनिटायझर विसरले.
बरं बाबा, बरं बाबा.
आणि तुम्ही सॅनिटाईज करा पहिली मशीन आणि मगच तुम्ही पैसे काढा.
बर.
नाही तर थांबा ना, एक काम करते, मीच तुमच्यावर येते. चला, आपण दोघं जाऊया, चला.
चला चला.
हा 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 हा. तुम्ही बघितलं ना ते आजोबा आणि आंटी कसे बोलत होते, मला घाबरत होते. हा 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 हा. मी कोरोना व्हायरस आहे. आजकाल लोक मला कोविड नाईन्टीन पण बोलतात. माझा जन्म झाला होता वुहान चीन मध्ये. मी प्राण्यांमध्ये होतो. मला अतिशय कंटाळा आला. आता म्हटलं जरा लोकांना पण मदत करावी. मला गर्दीमध्ये जायला खूप आवडतं. मी लवकर लवकर पसरतो. माझ्यामुळे ताप येतो, सर्दी येते, खोकला येतो. म्हणून मला घाबरून सगळे लोक लॉकडाऊन मध्ये बसले आहेत. आजकाल लोक खूपच हुशार झाले आहेत. मास्क लावतात, सॅनिटाईज करतात, सोशल डिस्टन्स पाळतात. अरे मास्क लावू नका, मास्क लावू नका, मी आत कसं शिरणार? सॅनिटाईज नका करू, सॅनिटाईज नका करू, मला आग होत आहे, आ आग आग होत आहे. सोशल डिस्टन्स नका पाळू, नका पाळू, मी आत कसं येणार, मी आत कसं येणार? बघितलं ते आजोबा आणि आंटी घाबरले होते आधी, आता खूपच बोल्ड झालेत माझ्यापासनं. मास्क लावतात, सॅनिटाईज करतात, सोशल डिस्टन्स पाळतात सगळे. म्हणून मी पसरायचं खूप पसरलो होतो. आता मी हळूहळू पसरायचं कमी होत होतोय.
लॉकडाऊनमुळे आपल्याला दादा ताई, उज्ज्वला ताई, संगीता ताई आणि फ्रेंड्स मिळाले. लॉकडाऊन नसतं तर आपल्याला Balkatta मिळाला नसता. ऑनलाईन शाळा चालू होती तर आप आपल्याला गुगल मीट, क्लासरूम, लॅपटॉप शिकाय शिकायला मिळलं. लॉकडाऊन नसतं तर आपल्याला हे शिकायला मिळलं नसतं. सगळे लोक फॅमिली मिळून छान छान कलाकुसरी करत आहे. म्हणून बोलतात, वाईटातनं नेहमी चांगलं घडतं. Stay safe, stay healthy. Thank you.